नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, भारतीय हवामान खात्याकडून नवीन हवामान अंदाज जाहीर करण्यात आलेले, ज्यामध्ये कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा, हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली. दक्षिण मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, गारपीट, सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली. आता आपण जिल्ह्यांची यादी बघूया. तर मित्रांनो, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पुणे, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद म्हणजे धाराशिव, अहमदनगर, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, बुलढाणा, जळगाव, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. यामध्ये बघितलं तर सातारा आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यामध्ये तुम्हाला सर्वदूर मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. या जिल्ह्यामध्ये तुम्हाला गारपीटसुद्धा शक्यता देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पालघर, मुंबई, धुळे आणि नंदुरबार या चार जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता असेल. यामध्ये नाशिक, बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर अशा जिल्ह्यांचा सुद्धा समावेश करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.